तर मित्रांनो बघा, हे तीन तीन मध्ये माश्या बसल्या तिथे मध्ये माशा ही मध्ये एक मध्ये माशी कशी बघते बघा, ही दुसरी मध्ये माशी कशी बघते बघा. <laughs> आणि इथे इथं
पुऱ्या करतात आता मामा. उद्या मामांचं हळद आहे, चल भेटूया आपण उ- उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आणि ह्या जी आणि ह्या जे तुम्हाला दिसतात हे बोट बोट करते, हे आमचे मोठे मामे आहेत, मोठ्या मामांच्या वाईफ म्हणजे बायको. तिची इंग्लिश पण बोललं पाहिजे, माझी मराठीही बोललं पाहिजे, दोन्ही बोललं पाहिजे.
आणि आणि त्या माम्या आहेत ना वरती, ती सविता मामी, कृष्णा मामांची वाईफ म्हणजे बायको.
हां, pink pink sari is green sari.
आणि इकडं बसले आहे कोपऱ्यात तेव्हा काही ही माझी मावशी आहे. मावशी पण लागते, नानी पण लागते.
वा, मावशीला थंडी नाही वाजत का ग? तिला काय तर जा ना, तिला काय तर जा ना. मित्रांनो, मला रात्री कंटिन्यू नाही करता आलं कारण की रात्री खूप लेट झालं होतं आणि आम्हाला सगळं झोप पण चालू होते आणि बाहेर खूप रात्री बाराच्या नंतरला गेलेत मित्रांनो. आणि सकाळ सकाळचे आता वाजले असतील सात, नाही हां काहीतरी आठ वाजलेत. आणि इथं बघू शकता किती मस्त वातावरण झालेलं आहे. बघ ऊन, इथे वातावरण भारी एकदम झालेलं आहे. आणि तुम्हाला मी सगळे तयार दाखवतो. आता मंडप नाही टाकला, आता मंडप टाकायचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो चला सगळं. इथे एक मंडप टाकणार आहे आणि हे इथे जे आहे मंडप, इथं मंडप टाकून झालाय. आणि तिकडे मावशी ते सगळं. आणि इथे जे आहे ना स्वयंपाक करतात ते बघू शकतो, भात काढून झालेला आहे इथं मांडवासाठी आणि डाळ पण करतात ते. आणि इथं आर्नव शेठ आपला आंघोळ करतोय आता. हा दाखवले, हे बघ, हे बघा किती मस्त सनसेट झालंय सकाळ सकाळचं बघा, सगळीकडे हिरवागार आहे, एकदम हिरवागार. आणि आपला आर्नव शेठ आता आंघोळ करत आहेतच बघा, आर्नव शेठची आंघोळ झाली चालू. आणि इथं मावशींच्या फोनवर बोलतात ते. आणि मित्रांनो तुम्हाला मी ना वासरू दाखवतो, वासरू येईल मामाच्या इथं, ते वासरू काहीच करत नाही मित्रांनो, काहीच नाही वासरू करत ते. आणि मावशी इथं आंघोळ झाली नाही मावशीची, कधीशी मावशी इथून तिथून करते आणि नैनासारखी भुकते आता. हा मावशी काय ग? हा ब्लॉग बनवतोय ला, थांब आणतो लगेच. हम्म हम्म.
हे बघा.
हा तर मित्रांनो, तुम्ही ऐकल्याप्रमाणे मावशीने सांगितलं लाकडं आणायला आणि आणायला लागतीलच. हे जे हे जे काय आहे हे वाटले लाकडं आहेत.
काय म्हणता बोला.
हे जे लाकडं काढून घेतो फटाफटा.
फोन तुम्ही आले
बघा,
लवकर आले.
मी दोनच उचलले सध्या लाकडं. बर बरं बरं बरं. तर इथं कृष्णा मामाची वाईफ म्हणजे किती झाडू मारशील मामी, काय फायदा नाही होत झाडू मारून. तर इथं बघा आता बघा बघा इथं जे आहे ना मांडप टाकून मंडप टाकून झालाय आणि तिकडं असं करतात ते. आणि इथं मध्ये जे आहे ना सगळ्यांची तयारी चालू आहे, बघा शकतो.
चहा घे ना, चहा चहा पाना उघडा.
काय आलं? कुठली?
हा ऐका ना, तर आता निघतील ना तर त्यांना सांगा बाळाची पावडर आणि चादर.
तर इथं चावी हरवलेली आहे. ही का
तिथे खाली होती मी आता फुले.
जरी झोपलेली आहे. तर मित्रांनो आपण थोड्या वेळाने भेटूया. हे काका आता आता हा ब्लॉग चालू आहे.
हा हा.
हा ओके, बाय बाय. तर मित्रांनो इथं सगळ्यांची ते आली होती लग्नाची तयारी आणि बाहेर साऊंड पण होता म्हणून नीट आवाज येत नव्हता. तर बघा तुम्ही सगळ्यांनी की आत्ता साऊंड चालू आहे आणि मी अंगणामध्ये आलो आहे, सगळे लोक फिरतात आहे. आणि हा आमचा सुमित म्हणजे पद्मावतीचा मुलगा, तो मनस्वीला घेऊन फिरतोय. माझ्या मामाची मुलगी ही, तुम्ही ते बघितलं असेल ब्लॉगमध्ये, मनस्वी क्यूट सो मनस्वी. आणि बघा इथे मांडव टाकला एक साईडचा, आता एक साईडचा मांडव अजून टाकायचा बाकी आहे. आणि सकाळी इतकं मस्त ऊन आला इकडं, एकदम सकाळचं कवळं कवळं ऊन आहे एकदम. बघा हे बांबू घेऊन चालत आता इथं मांडव टाकायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला बोलणे पण आवाज काहीच येत नव्हता आणि मला नानी आईने म्हणजे ताईच्या नावाने मला माहिती नाही आहे, आईने सांगितलं होतं चाफ्याची फुलं आणि ते अजून एक दोन तास ना एक कलरचे फुलं असतं ते आणायचे होते. तर मी आधी हे फुलं वरती दिसते, हे झाड आहे फुलाचं, ते आता मी वरती चाललो आहे घ्यायला. बघा चढायला जागाच नव्हती कुठे, तरी मी कसा तरी चढलो वरती, कारण तो वरच्या साईडने रस्ता आहे, पण मी आउट साईडने म्हणजे खालच्या साईडने आलो. आणि दगडं किती मोठे मोठे होते, पडलो त्या दगडांवरती तर बेकार म्हणजे बेकार जबर काम व्हायचं माझं, जोरात लागलं तर काय करू. आणि बघा की आता मी चढतोय वरती, पण मला काय जागा भेटतच नाही आहे. आणि हे गावातील शेत आहे, काय माहिती कोणाचं आहे, आईचं पण असू शकतं की कोणाचं पण असू शकतं. त्याच्यात सध्या काहीच लावलेलं नाही. तर तुम्ही बोलशाल की तू लोकांच्या शेतामध्ये उतरतोय, पण सध्या काहीच लावले नाही त्याच्यामध्ये. बघा किती मला ना इतकं म्हणजे कसं तरी वरती चढतोय मी मित्रांनो. बघा चढलो शेवटी वरती मी कसा तरी करून. आणि इथं आलेले बघा, ह्याला बोलतात ते कुठले, मला नाव येत नाही, पण ही तुम्ही फुलं बघितले असतील असतात. तर त्याच्यावरती बघा फुलपाखरू पिल्लू पण असतं याच्यावरती, म्हणजे सुरवंट बोलतो आपण त्याला, सायन्समध्ये आपण शिकलो असेल विज्ञानमध्ये पाचवी सहावीला. तर ते फुलं मी एक एक तोडून घेतोय. बघा कसले भारी फुले आहेत. आणि ते भारी व्हिडिओमध्ये नसेल तुम्हाला नीट आले, पण ते ना खूप मस्त असतात मित्रांनो फुलं. आणि हे जे झाड असतं ना मित्रांनो, एक औषधी झाड असतं. हे हे झाड कसं असतं म्हणजे काय तर औषधी असतं, मला माहिती नाही, पण बोलतात घरचे बोलतात की कुठं काही लागलं ना तर तोडलं तर चीक असतो ना व्हाईट, त्याच्यामधलं व्हाईट व्हाईट निघतं ना गव्हासारखं, ते लावायच्या जागे तर नीट होऊन जातं आपलं, किंवा काटा जरी का असताना तरी निघून जातात.
खाते आता. अं, मग काम सांगितलं
तर मी देव घरी घेऊन गेलो मित्रांनो चाफ्याची फुलं मी. आणि हे लग्नामध्ये केलेल्या पुऱ्या, त्या पुरी मी खात होतो, कारण की भूक पण जोर लागली होती.
इथे फुलं नेले, पण चापाचे फुलं न्यायचे आणि चापाची झाड इथे समोरच आहे,
आणि लग्न घरात तुम्हाला तर माहिती आहे काही भेटत नाही सकाळ सकाळी.
दिसतं चापाचे झाड आहे.
पुरी घेतली आणि ह्या साईडला चाफ्याचे फुलं आणायला आलतो. चाफ्याचे फुलं तुम्हाला माहिती असेल चाफा कसा असतो, व्हाईट कलरचा चाफा असतो, तो आणायला आलो होतो. तो बघा, आणि चाफ्याचे खूप मोठं झाड आहे. झाडं तर मी चढणारच नाही मित्रांनो, मी काठीनीच झाडावरून फुलं पाडणार आहे, कारण त्याच्या मांडोळ्या बनवायच्या आहेत. मांडोळ्या जे कोणी आपलं आदिवासी असेल किंवा गावाकडले असेल त्यांना माहिती असेल की फुलापासून मांडोळ्या बनवतात हळदीसाठी घालण्यासाठी, म्हणजे रेडीमेड पण घालतात पण फुलाचे पण घालतात.
मी वरतून चापाचे फुलं काढतो, मग भेटतो. ओके, तर हे ना एवढे फुलं गोळा केलेत बघा, एवढे फुलं गोळा केलेत आणि अजून एवढे फुलं काढायचे तर एवढे फुलं काढायचे आहेत मित्रांनो.
तर बघा एवढे फुलं गोळा केलेत, अजून फुलं गोळा करायचे आहेत मला. पण झाडं खूप उंच झाड होतं ते खूप, आणि झाडावर चढू शकत नाही कारण ते झाड खूप कवळं असतं.
हा बघा किती मस्त दिसतंय सगळे, इथे दिसतंय ना. फटाफटा फुलं काढतो.
आणि तर मित्रांनो मी फुलं घेऊन आलो ना, तर तेव्हा आई, मावशी, नैना वाणं बनवत होते.
ओके मित्रांनो,
हळद झाली ना तर ते वाणं वाटतात मित्रांनो, पण ते कशाचे बनवतात ते तर मला माहिती नाही, पण ते कोण कोण खातं ते मला प्लीज नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडतं ते भन्नाट. आणि बघा इथं अर्धा मंडप टाकून झाला आहे आणि नवरदेव दारामध्येच उभा आहे. तर मला ना कांचन मावशी काय बोलली की बाबूला झोका दे, का बाबू रडतोय. तो आत्ताशी असेल सात किंवा आठ महिन्याचा मित्रांनो, छोटाच खूप तो अजून. आणि बघा इथे लग्न घर म्हणले तर वाचवाच कटकट हे साऊंड वगैरे गाणे खूप होतं, त्याच्यामुळे त्या आवाजामुळे बाबू सारखा उठत होता. तर इकडे कोणी वाणं बनवत होते तर बघा सगळे नंतरला ना इथे हळदीसाठी आमच्या इथनं ताशा ढोल वाजवतात घरच्या घरीच.
तर मित्रांनो आत्ताशी यांची तयारी चालू आहे आणि बघा हे लोक रडतात ते. वाजू दिले एकदा, वाजवा
तर इथं ते ताशांवरून पोरांचे भांडण चालू होते, मला वाजवायचे मला वाजवायचे.
नाही वाजू दे.
त्यातली तर ती आमची दीदी माझा व्हिडिओ पकड.
ए ए तर खूपच करत होती ही नाटकं.
तर मित्रांनो पकड, थांब तिथे पकडूया.
तर बघा मला पण येतं वाजवता मित्रांनो.
मी वाजवतो. हा नीट आली पाहिजे पाहिजे.
तर मी ना बोललो मला वाजवायचं, मला वाजवायचं, वाजवता तर येत नव्हतं नीट काय, पण कसं पण वाजवायचं म्हणून वाजवायचं.
येतंय मला, वाजू दाखवू का?
तर बघा पण मी वाजवत होतो, सगळे बघत होते, हसत होते, पण मी कसं पण वाजवत होतो येड्यासारखं. आणि नवरा बघा बांबूला कशी लटकते, गुलाबी गुलाबी ड्रेस घातलाय. आणि लगेच सगळं आपले कोपऱ्यात कोपऱ्याचे कार्ट करतात, गुलाबी साडी गुलाबी साडी. पण काय करतो मी ड्रेस घातलाय म्हणून ना, नाही तर काय असलाच असतो आपण.
तर मित्रांनो जसं काही बस का आणला का बस का. तर मित्रांनो बघू शकता मावशी ते सगळे वाहनं बनवतात ते. ही जी माझी एक मावशी नाव काय, सारिका बांडे मावशी, संजीवनी वाघ मावशी आणि पप्पू मावशी, शकुंतला बांडे मावशी, हिरिया. आणि इकडे पण एवढे जण सगळे ते बनवून राहिलेत, आत्या बहिणी सगळे जण आहेत. आणि तिकडे मावशी त्या तिकडे. आणि हा अर्णव आहे, कधीशी माझ्या पाठी बेल्ट लाव बेल्ट लाव फिरतोय. आणि हिची साडी घालून हा काय बोलतात काय बोलतात हाऊस पिटलेली आहे. हम्म आमच्या घरात रील स्टार आहे. ए तुमच्या अशी दिल ना एक कधीशी मला येते ना माझं होता बनवा आता बन. हा ते लोक बनवा. तर मित्रांनो आता सध्या ही काही रील स्टार we star नाही, तुम्ही समजता रील स्टार आहे. आणि आम्ही नवर आता चाललोय आम्ही नवरदेवाला पाया पडायला घेऊन.
आला एक बाई एक एक
तर जायचं आता नवरदेवाला पाया पडायला घेऊन. हे मामी मामी चहा वाटतं ते सगळ्यांना
बाई मांडाला एक ना बाई एक ना एक बाई एक.
पक्का बनवायचा आहे. काका तुम्ही येता ते, तुम्ही पण आलेत, तुम्ही येणार आहे का?
माझ्या बंधूचा येरणा
तुम्ही येणार आहे का
कुठं?
बाई वर आले नत बाई नत ग नत बाई नत.
काका ना मामाला घेऊन? मग काय माय पकडायचं का मला ताशा वाजवायचा आहे.
माझ्या बंधूचा एरणा बाई गडीवर चल जुना पाना बाई पाना ग पाना बाई पाना पिवळ पितांबरना बाई आनलाईच्या बाना बाई बाना ग बाना बाई बाना.
बांधकाम चालू आहे आता इथं. तर मित्रांनो इथं बांधकाम चालू आहे.
चहामध्ये डोंबलाय काय?
पिवळ पातळ बाई आनलईच्या वना बाई आनलवना बाई वना. पिवळा पितांबर ना बाई
कृष्णा.
इथं फोटो फोटो काढणं चालू आहे.
आनलईच्या वना बाई वना ग वना बाई वना. पिवळ पितांबर बाई.
तर मित्रांनो, तुम्हाला नवरदेव पाय पडताना जाताना ही ब्लॉग पाहिजे असेल तर तुम्हाला तर माहितीच काय करायचं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye.